नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या रब्बी हंगामाची सुरुवात होत आहे. गहू हे रब्बी हंगामातील अतिशय महत्त्वाचं पीक आहे. तर गहू बियाणाची पेरणी करत असताना त्या बियाणाला बीज प्रक्रिया करणे हे फार महत्त्वाचे ठरते. त्यासाठी निर्मल सीड्सने निर्मल रायझामिका या नावाने एक मायकोरायझावर आधारित जैविक उत्पादन बाजारात आणलेले आहे. तर या बियाणाचे या उत्पादनाच्या बीज प्रक्रियेचे फायदे नेमके कोणते? तर पहिला फायदा जो आहे की बियाणाची उगवण ती चांगल्या प्रकारे होते. दुसरा की बियाणा पिकाची वाढ ही जोमदार होते. निर्मल रायझामिका हे मायकोरायझावर आधारित उत्पादन आहे. त्यामुळे हे मायकोरायझा पिकाच्या फक्त मुळांवरच चांगल्या पद्धतीने काम करतात. या मायकोरायझाचे तंतू पिकाच्या मुळांच्या आतमध्येही जातात आणि पिकांच्या मुळाच्या बाहेर देखील फार मोठ्या प्रमाणावरती पसरतात. त्यामुळे पिकांच्या मुळांचे कार्य करण्याचे क्षेत्र हे फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. परिणामी ज्या ठिकाणी झाडांची किंवा पिकाची मुळे पोचू शकत नाही अशा ठिकाणाहून देखील हे मायकोरायझाचे तंतू पाणी आणि अन्नद्रव्य पिकास उपलब्ध करून देतात. त्यामुळे पिकांच्या उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ होते. तसेच पिकाची जैविक अजैविक ताण सहन करण्याची क्षमता ही मोठ्या प्रमाणावर वाढते. तर हे झाले बीज प्रक्रियेचे फायदे. त्यानंतर बीज प्रक्रिया कशी करावी? तर बीज प्रक्रिया करत असताना गव्हाचे बियाणे दहा किलो एका पिशवीमध्ये घ्यायचे आहे. त्यामध्ये निर्मल रायझामिका पंचवीस ग्रॅम आणि दोनशे मिली पाणी या पद्धतीने हे मिश्रण एका पिशवीमध्ये सात आठ वेळा चांगल्या पद्धतीने मिक्स करायचे, खालीवर करून घ्यायचे. त्यामुळे नंतर हे सर्व मिश्रण त्या बियाणाला चिकटले जाते. सदर मिश्रण तयार झालेले बियाणे हे सावलीमध्ये पंचवीस ते तीस मिनिटे वाळवावे व वाळवल्यानंतर सदर बियाणे हे लागवडीसाठी वापरावे. हे झाले बीज प्रक्रियाची पद्धत. सदर जे काही निर्मलचं रायझामिका आहे हे उत्पादन तुम्ही ठिबक सिंचन किंवा सेंद्रिय खतासोबत सुद्धा वापरू शकता. याचं वापरण्याचं प्रमाण आहे शंभर ग्रॅम प्रति एकर.